इजराइल आणि इराणच्या युद्धामुळे पाकिस्तानने आपली इराणला असलेली सीमा ही सीलबंद केलेली आहे. तर त्याच्यामुळे इराणकडून जे स्मगलिंग व्हायचं ते आता होत नाही आहे. लक्षात असावं की इराणकडे तेल आणि इतर गोष्टी भरपूर असल्यामुळे त्याचं प्रचंड प्रमाणामध्ये स्मगलिंग होतं इराण आणि जी पाकिस्तानची बॉर्डर आहे तिथून, कारण इराणवरती अनेक निर्बंध लावण्यात आलेले आहे आंतरराष्ट्रीय व्यापाराकडून. तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे जरी तेल तयार झालं, कच्चं तेल असो की डिझेल असो की पेट्रोल असो, ते त्यांना बाजारात विकता येत नाही. तर त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये स्मगलिंग होतं पाकिस्तानच्या बाजूला, खास तर बलुचिस्तानच्या भागाला, आणि तिथून मग पाकिस्तान काही प्रमाणामध्ये ते इतरत्र पाठवण्याचा प्रयत्न करतो. आता हे युद्ध सुरू झाल्यामुळे पाकिस्तानने आपली जी सीमा आहे ती पूर्णपणे बंद केलेली आहे. तर त्याच्यामुळे तेलाचं जे स्मगलिंग व्हायचं पाकिस्तानच्या खास बलुचिस्तान भागामध्ये ते आता होत नाही आहे आणि यामुळे त्या भागामध्ये जी पुरवठा साखळी आहे त्याच्यामध्ये व्यत्यय आलेला आहे. त्याच्यामुळे त्या भागामध्ये इंधनचा तुटवडा निर्माण झालेला आहे आणि जे नॉर्मल लोकं असतात त्यांच्या राहणीमानावरती परिणाम पडलेला आहे आणि तस्करीमध्ये सुद्धा वाढ झाल्यामुळे आता किमती विनाकारण वाढवण्यात आलेला आहे आणि याचा जो परिणाम आहे हा पाकिस्तानच्या इंधन सुरक्षेवरती होतो, पाकिस्तानच्या जो त्यांची आर्थिक सुरक्षा आहे त्याच्यावरती होतो. आणि शिवाय ही जी इराणची सीमा आहे त्याच्यामधून अनेक वेळा अनेक रिफ्युजीज जे आहेत हे पाकिस्तानच्या बाजूला येतात, कारण त्यांना जो हल्ला इस्रायलकडनं क्षेपणास्त्रांचा किंवा विमानांचा होतो आहे त्यापासून वाचण्याकरता ते इकडे येत आहेत. यामुळे इराण आणि इस्रायलचं जे युद्ध आहे त्याचा पाकिस्तानवरती पुष्कळ परिणाम होतो आहे, खास तर इंधन सुरक्षा आणि दुसरी सीमेवरची सुरक्षा.